नमस्कार मित्रांनो, आज वंदना ताई आणि दादा आम्हाला भेटायला आलेत. खरं तर मित्रांनो खूप लांबून आलेत आणि चक्क माझ्या प्रेमापोटी ते टू व्हीलरने प्रवास करून आलेत. आल्याच्या नंतर आम्ही भेटलो, चर्चा झाली आणि खरं तर खूप मनाला भारी वाटते आपली माणसं जर भेटली. आणि ताईंची खूप इच्छा होती आणि माझी इच्छा होती ताईंना भेटायचं. तर ताई तुमचं मनापासून आभार. मी एकच सांगेल, जर माणसाचं विचार आणि माणसाची जर मनगटात आणि विश्वासात ताकद असेल तर माणूस काही पण करू शकतो.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
हा,
मला बी दादांना भेटून खूप छान वाटलं, कारण माझी खूप दिवसाची इच्छा होती.
आणि तुम्हाला सर्वांना एक सांगतो की आज माझी उंची असेल, आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे दादा आहेत आपले, दादांचं व्यक्तिमत्व म्हणजे दादांचे पाय पहा. मला एक सांगायचं आहे, आज हे दादांचे पाय विचार करा, जे तरुण पोरं आहेत, जे म्हणतात ना ज्यांना देवाने चांगलं शरीर दिलंय, ते म्हणतात ना आम्ही काही करू शकत नाही, आम्ही काही करू शकत नाही, यांचा जरा आदर्श घ्या. कारण जर आत्मविश्वास असेल तर माणूस कुठल्याही संकटावर मात करू शकतो. पण आज तरुणांना शरीर चांगलं असून तुम्ही काम करत नाही, ही सगळ्यात महत्वाची लाजिरवाणी गोष्ट आहे. दादा खरं तुमच्या कर्तृत्वाला आणि तुमच्या बहीण भावाच्या विचाराला मी घनश्याम दरोडे सलाम करतो.
संभाजी दादा, thank you दादा, thank you, thank you दादा, thank
धन्यवाद धन्यवाद. खूप खूप खूप.
हा, किती एकजुटी आहे.
you. खूप छान वाटलं. संभाजी दादा नाव आहे दादांचं.
हो हो नक्की.
हो नक्कीच दादा, संभाजी दादा तुमचं मनापासून खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद तुमचे पण.
आणि आज मला परत तुमच्याकडून एक गोष्ट शिकायला मिळालेली, एक नवीन उमेद मिळालेली आहे. शरीर नसलं तरी आत्मविश्वास असेल तर
हो
बरोबर आहे,
माणूस
बरोबर बरोबर.
खरंच आहे,
शरीराला जसा चालवायचा आहे तसा चालवू शकतो.
हो बरोबर.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
मनापासून आभार. आणि उद्यापासून परत घनश्याम दरोडेंच्या कामाला वेगळीच ऊर्जा मिळेल हे ध्यानात ठेवा.
येस, वेगळीच ऊर्जा मिळेल. खरंच आहे, खरंच खूप छान आहे.
बरोबर. घनश्याम दादा, तुम्हाला पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी. आणि अं, तुमचा वाढदिवस पण येतोय, तर वाढदिवसासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, ताईकडून.
ऍडव्हान्स मध्ये नकोय, तुम्ही वाढदिवसाला यायचंय.
नक्कीच येणार, नक्कीच येणार दादा, आम्ही फॅमिली सोबत येणार आहे.
हो नक्की नक्की, मी आम्ही तर येणारच आहोत, पण तरी पण तुम्हाला शुभेच्छा.
पण त्यावेळेस मी स्वतः तुम्हाला गाडी घ्यायला पाठवणार.
हो.
अरे
धन्यवाद.
हा, कारण आता माझ्या वहिनी बहिणीला उन्हाचा त्रास झालाय, परत नको,
बापरे, thank you दादा,
बरोबर.
त्यामुळे आजच मी गाडी पाठवतोय.
thank you दादा, thank you. खरंच माझे दादा खरंच देव माणूस आहेत.
हो
खरंच जसं मी बिग बॉस मध्ये जसं पाहिलं त्याच्यापेक्षाही माझ्या दादांचा भारी स्वभाव आहे.
<laughs> ताई मी बिग बॉस आयुष्यात बिग बॉस होण्याचं स्वप्न बघतोय. शो माझ्यासाठी नाही, तुम्ही माझ्यासाठी. कारण मी हजारो शो गमवीन, पण तुमच्यासारखी माणसं मी कधीच गमवू शकणार नाही.
खरंच आहे दादा, खरंच आहे दादा, खरंच आहे. तुमच्या प्रेमापोटी आम्ही आलोत आणि तुम्ही आमची खरंच खूप चांगलं माझ्या सख्या बहिणीच्या पलीकडे जीव लावला आईने, दादाने.
हो.
खरंच आज आज माहेरी आल्यासारखं वाटतंय मला, बाकी काहीच नाही, माहेरी आल्यासारखं वाटतं.
<laughs> नाही नाही, तुम्ही चक्क माहेरीच आलेला आहात. आणि चला आता ताईंना पाठवण्याची वेळ जरी असेल तरी ताईंचा मान सन्मान तर करायला पाहिजेतच.
Thank you, thank
हा, त्यामुळे आता आमच्या मातोश्री मान सन्मान करतील, तयारी हे चालू आहे. चला तर मित्रांनो.